हॅलो, टमी फॅट हाईड करायचं असेल ना, तर यासाठी साडी कशी नेसायची ते मी तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला साडीची ही जी बॉर्डर आहे ती पाठीमागून अशी समोर घ्यायची आहे. समोर घेताना ती तिरकीच घ्यायची आहे बॉर्डर, आडवी घ्यायची नाही आहे. तिरकी बॉर्डर फक्त ती पोटावरती घ्यायची आहे, म्हणजे बेली बटनच्या थोडं वरती अशी घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपला जो परकर असणार आहे त्या परकरच्या इथे आपल्याला अशा दोन अशा प्लीट्स काढायच्या आहेत. बघा, फक्त दोनच काढायच्या आहेत आणि त्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपल्या परकरच्या इथे आपल्याला खोचून घ्यायच्या आहेत. म्हणजे थोडंसं बेली बटनच्या राईट साईडला ह्या प्लीट्स आपण खोचून घेत आहोत. बघा, फक्त दोनच प्लीट्स इथे काढलेल्या आहेत. बॉर्डर जी आहे आपली साडीची ती अशी वरतीच घ्यायची आपल्याला आणि बॉर्डरच्या थोडंसं खाली आपला जो परकर असणार आहे त्या ठिकाणी आपल्याला ते ज्या प्लीट्स असणार आहेत त्या खोचून घ्यायच्या आहेत. आता ह्या प्लीट्स जशाच्या तशा राहाव्यात यासाठी काय करायचं, एक पिन घ्यायची आहे. यू पिनपेक्षा तुम्ही एक्स पिनच घ्या, एक्स पिन व्यवस्थितपणे तिथे राहणार आहे, कारण की त्या ज्या प्लीट्स आहेत त्या जशाच तशा आपल्याला राहायला पाहिजे आहेत. तर इथे मी एक्स पिन लावलेली आहे आणि आता इथे साईड फिटिंग जी आपली आहे ती झालेली आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला साडीच्या निऱ्या काढून घ्यायच्या आहेत आणि निऱ्या काढून झाला की त्यानंतर आपल्याला बेली बटनच्या इथेच त्या निऱ्या सगळ्या टक करायच्या आहेत. तर बघा, एका पाठोपाठ एक सगळ्या निऱ्या घेतल्यात आणि बेली बटनच्या इथे मी खोचून घेतलेल्या आहेत आणि ते बघा साईड प्लीट्स आपल्या अशा पडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण टमी हाईड करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक.